नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर टोकन यंत्र कसं वापरतात किंवा टोकन यंत्र वापरताना काय काय समस्या तयार होतात, काय काय अडचणी येतात आणि कसं लक्ष दिलं पाहिजे, या गोष्टी आपण आज या व्हिडिओतून बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, 3 फुटी सरी पाडलेली इथे, तर त्यामध्ये आपण सोयाबीन पेरणार आहोत. तर अगोदर मशीनची सेटिंग बघा. ही जी चकती आहे त्या चकतीला वरतून ही क्लिप येते. ही जी क्लिप आहे ती या चकतीमध्ये व्यवस्थित बसवून आणि लावताना त्याला एक खटकी दिलेली आहे, त्या ठिकाणी ती व्यवस्थित लावा, कारण ती चकती जर नसेल तर दाणे पडताना अडचण येते. म्हणजे प्रत्येक चिमट्यामध्ये दाणा जायला असं नाही, दाणे काही काही चिमट्यांमध्ये जात नाही. दाणे पाडायचं काम त्याचं पट्टीचं असतं, तर ती पट्टी व्यवस्थित बसवा. तिला खटकी दिली, त्या खटकीमध्ये व्यवस्थित बसवली, दाणे व्यवस्थित सगळीकडे पडतील. आणि बसवताना त्याचे जे होल आहे, ते जे खाचा दिलेलं आहे ते व्यवस्थित बघून घ्या. ते बसवल्यानंतर वरतून जे झाकण आहे त्याला बघून घ्या. खटकी दिलेली आहे लॉक होण्यासाठी, तर ते सुद्धा व्यवस्थित पॅक करा, 2 झाकणे. तर मित्रांनो, ह्या गोष्टी लक्ष देऊन थोडंसं केलं पाहिजे. त्याच्यानंतर मशीनमध्ये आपण जेव्हा आपण दाणे टाकतोय तर तेव्हा चिमटे चेक करून घेत चला आणि मशीनचे जे चिमटे त्याचे जर लॉक निसटले असतील तर बघू शकता व्हिडिओमध्ये कसे प्रकारे लॉक निसटून ते उचकलं जातं आहे. म्हणजे जेव्हा ते चाक या गजावर किंवा या दांडीवर येणार आहे तर हे वरती उचकलं जाईल, चिमटा फाकत नाही. चिमटा अशा प्रकारे असा फाकला पाहिजे थोडासा, पण फाकायऐवजी ते असं वरती उचलून जातं, तर त्याकडे थोडं लक्ष द्या. आता इथं बघू शकता तुम्ही, बघा चिमटा फाकत नाही, ते चिमटा डायरेक्ट वरती उचकला जातोय, म्हणजे त्या ठिकाणी दाणे पडणार नाही आहे. तर म्हणजे या गोष्टींकडं व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे आपलं पीक जे आहे, सोयाबीन असो किंवा मका किंवा इतर काही, तर ते पातळ होण्याची शक्यता असते. तर या गोष्टींकडे लक्ष द्या. त्यानंतर चिमटे जे आहे त्याचे स्क्रू वगैरे व्यवस्थित बघून घ्या. हे बघू शकता दुसरा सुद्धा चिमटा त्याच पद्धतीने उचकलेला आहे.
या गोष्टींकडे व्यवस्थित लक्ष द्या मित्रांनो. या गोष्टी बघितल्या आपण, ज्यावेळेस वावरात मशीन चालवतो त्यावेळेस चिमट्यामध्ये माती जाऊन बसते, चिखल अडकतो, त्यामुळे सुद्धा दाणे पडती नाही. तर या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारे पूर्ण चिखलाने पॅक झालेले, माती पूर्ण मध्ये घुसलेली आहे आणि दाणे देखील त्याच्यात अटकलेले आहे. तर या ठिकाणी 2 ते 3 गारक्यानंतर व्यवस्थित बघून घेत चला, चेक करा, प्रत्येक चिमटा चेक करा. दाणे पडायला काय अडचण येत असेल तर सोयाबीन किंवा मका किंवा दुसरं काही जे पीक आपण लावतोय ते पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे प्रत्येक चिमटा चेक करत चला 2-3 करके झाल्यानंतर, आणि चिमटा जो आहे पूर्ण माती व्यवस्थित काढून टाका. तरी अशा काय अडचणी येतात मित्रांनो. तर बाकी चिमटे आपण चेक करून घेऊ सगळे. हा बघू शकता आता क्लिअर आहे, इकडे सुद्धा क्लिअर आहे. म्हणजे जवळपास ओला चिखल जिथं असतील जास्त त्या ठिकाणी चिमटे पॅक होतात. तर या गोष्टींकडे लक्ष देऊन घ्या थोडंसं. आणि सोयाबीन किंवा मका जे बी टोकताय टोकताना मित्रांनो मशीन जास्त स्पीडमध्ये सुद्धा चालवायचं नाही.